नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे All in One. सातव्या वेतन आयोगासंबंधीच्या अधिक माहितीसाठी तसेच कर्मचाऱ्यांसाठीच्या उपयुक्त माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्यानंतर त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आज आपण या Excel sheet च्या मार्फत आपला पगार सातव्या वेतन आयोगाप्रमाणे किती आहे हे आपण अगदी सहज व सोप्या पद्धतीने जाणून घेणार आहोत. तिचा वापर कशा प्रकारे करावायचा आहे हे जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्याच्यानंतर तिथून ती Download करायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारची तुम्हाला फाईल तिथे पाहावयास मिळेल. Seventh pay commission Maharashtra Excel sheet all in one या नावाने ही फाईल मी तिथे अपलोड केलेली आहे. जुने एक जानेवारी दोन हजार सोळाचे बेसिक आपल्याला इथे टाकायचे आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला इथे या बॉक्सला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो तिथे एडिटचा ऑप्शन येते, त्या एडिटला क्लिक करा. ते आपला जो काही बेसिक आहे तो तिथे टाकायचा आहे. माझा बेसिक नऊ तीनशे होता, मी तो तिथे टाकलेला आहे. त्यानंतर त्याच्या खाली मित्रांनो आपल्याला ग्रेड पे या बॉक्सला क्लिक करायचे आहे, त्याला एडिट करावायची आणि आपला ग्रेड पे तिथे टाकवायचा आहे. बघा मित्रांनो, माझा मी इथे बेसिक आणि ग्रेड पे टाकलेला आहे. तर माझे मूळ वेतन मित्रांनो ते तेरा हजार पाचशे इथे दाखवत आहे. या बेसिक पेला दोन पॉईंट सत्तावन्न या वेतन निर्देशकांनी इथे गुणलेले आहे. आता आपण बघूयात की माझा हा पगार काय निघतो ते. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे एक जानेवारी दोन हजार सोळाचे बेसिक पस्तीस हजार चारशे, तीन टक्के वेतनवाढ धरलेली आहे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे एक जुलै दोन हजार अठराचे बेसिक इथे आहे अडतीस हजार सातशे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे एक जानेवारी दोन हजार एकोणावीसला प्राप्त होणारे वेतन इथे दर्शवलेले आहे, ते आहे पंचेचाळीस हजार दोनशे एकोणऐंशी. या Excel sheet चा वापर करून तुम्ही सुद्धा तुमचे वेतन तात्काळ काढू शकता. ही Excel sheet Download करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते Download करा. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.